36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अंजनगाव सुर्जी तालुक्यातील रहिमापूर पोलीस स्टेशन येथे गेल्या काही दिवसांपासून नव्यानेच रुजू झालेले ठाणेदार विनोद दाडसे यांनी आपला पदभार घेतला असून पोलीस स्टेशन हद्दीतील गुन्हेगारीला आळा घातलाय. परंतु काही दिवसांआधीच मंदिरातील दानपेटी चोरीला गेली होती. पोलीस सुद्धा या चोरट्याच्या शोधात होते. पुन्हा या भुरट्या चोरानं मरीमाता आणि विठ्ठल मंदिरातील दानपेटीतील रक्कम चोरून नेली आहे. याची भनक रहिमापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार यांना लागताच त्यांनी आरोपीचा शोध घेतला असता त्यांना गुप्त माहिती मिळाली. लगेच या चोरट्याला अटक करण्यात आली आहे. निखिल रमेश खारोडे, वय वर्ष 27, राहणार मलकापूर असं आरोपीचं नाव आहे. पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने उडवाउडीचं उत्तर दिले. पोलिसांनी गुन्हा उघडकीस करण्यासाठी त्याला विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने दोन्ही गुन्ह्याची कबुली दिली आहे. पोलिसांनी त्याच्याजवळील दानपेटी आणि त्यामधील रक्कम 30,000 रुपये जप्त करून गुन्हा दाखल केला आहे. ही कामगिरी अमरावती ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत, उपविभागीय पोलीस अधिकारी गुरुनाथ नायडू यांच्या मार्गदर्शनाखाली रहिमापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार विनोद धाडसे, पोलीस कर्मचारी नागोराव जवळकर, उमेश नागदिवे यांनी केली आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी स्पेशल रिपोर्टर मंगेश इंगळे, अमरावती.